द्यावं लागेल. मयूर कदमला पुन्हा एकदा सिद्ध करावं लागेल की मीच आहे तो वंडर बॉय ज्याने खऱ्या अर्थाने या रायगडचं नाव गाजवलंय. बघूया कितपत प्रयत्न केले जात आहेत. या ठिकाणी रोजित आणि ओंकार दोघेही सज्ज असेल, परंतु प्रयत्न मयूरचे मोठे असायला पाहिजेत या मैदानामध्ये. जर वारंवार मल्टिपल पॉईंट रेड झाल्या, जर वारंवार या ठिकाणी मैदानामध्ये गेम प्लॅनिंग करत राहिलो तर मात्र निश्चितच विजय होऊ शकतो. परंतु यावेळेस गेम प्लॅनिंग कोण करेल? प्रीतम कुमरोटकर जबाबदारी असेल, कारण थर्ड रेड अचूकरित्या गुण टिपलाय. निश्चितच मित्रांनो, मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असा हा प्रीतम. बघूया त्याला प्रत्युत्तर थर्ड रेड साठी सनी. बोनस गुण ऑन असेल, परंतु प्रयत्न केला जाईल का? ऍडव्हान्स टॅकल हे अपेक्षित नाही मित्रा. एक गुण मिळवलास परंतु संयम दाखवला असतास तर निश्चितच दुसरा देखील गुण मिळाला असता, परंतु संयम नाही तर सामना नाही.
ओमकार मिस्त्री आपल्या चढाईवर, आपल्या खेळावर खुश होऊन आपले कबड्डी रसिक श्री गणेश वाडकर यांच्यातनं आपल्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना संपल्यावर आपण घेऊन जायचं आहे. ओमकार मिस्त्री आपल्यासाठी गणेश वाडकर यांच्यातनं आलेला दोनशे रुपयाचं पारितोषिक सामना संपल्यावर घेऊन जायचं आहे.
आता मात्र दोन नंबर माघारी परततोय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा सनीच. थर्ड रेड, तिसरी चढाई. यावेळेस do or raid असेल.
सालाबादप्रमाणे सोळा संघाची भाग्यपत्रिका ही स्पर्धा खेळवण्यात येणार होती, मात्र जास्त कुठल्याही संघाला निराश करायचं नाही असा या मंडळाने निर्णय घेतला आणि चोवीस संघाच्या भाग्यपत्रिकेवर ही स्पर्धा घेण्यात आली. अतिशय चुरशीचे सामने इथे मात्र पाहायला मिळाले. तसंच मैदान क्रमांक दोन वर सुरू असताना सामना स्वयंभू Bhatsai Vs T B M Karavi. तर चढाईला गेलाय तो राहुल कोळी. तर पुन्हा एकदा चढाई पाहायला मिळते ते खारीकवाडा संघाकडनं एक खरोखर एक चतुरस्र चढाईचं प्रदर्शन मात्र इथे पाहायला मिळतंय. ओके, ओंकार मिस्त्री ह्या चढाईपटू आणि आता मात्र पाहूया गेट बंद करण्यात आलं. खरोखर उरण संघाचं करावं तितकं कौतुक थोडं आहे. ओंकार मिस्त्री सारख्या एक चांगल्या बहा चढाई बहादराला त्याने वेळेवर रोखलंय. पराजित होणार, कुठल्या संघाचं आव्हान इथूनच संपुष्टात येणार हे मात्र तितकंच पाहण्यासारखं असणार. खरोखर एक एक सामना मात्र अंतिम सामन्यासारखा इथे पाहायला मिळाला.
आता मात्र तेरा दहा. एका नवोदित खेळाडूला या ठिकाणी संधी दिली जाते. चला तिसरा व अंतिम पुकार मैदान क्रमांक एक करिता बजरंग रोहा विरुद्ध नवतरुण कारावी आपण प्रस्थान करा. बजरंग रोहा विरुद्ध नवतरुण कारावी. या वेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल ही चूक म्हणावी लागेल. नक्कीच बोनस अधिक एक गुण. आता मात्र आघाडी एका गुणाची राहिली. प्रत्युत्तर दाखल मयूर पाटील. एक जबरदस्त चढाई बहादर. वर्षी आमच्या मंडळाने सोळा संघांचे आमंत्रित सामने या ठिकाणी भरवलेले असतात, परंतु यावेळेस संघांच्या आग्रहाखातर आम्ही एकवीस संघ या स्पर्धेमध्ये घेतले आणि नक्कीच ते एकवीस संघ घेतल्यामुळे जे सोळा संघ प्रथम उपस्थित झाले होते त्यांचं या ठिकाणी कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये म्हणून क्वार्टर फायनल मध्ये जे जे संघ पराभूत होते वादळ खारीकवाडा संघाला. बघूया जर सुपर टॅकल झाली तर टाळ्यांचा गजर आपल्याला बघायला मिळेल. यावेळेस मात्र जेरबंद होतोय, जबरदस्त पकड. तो मात्र बक्षीस पात्र होईल. बघूया काय घडतंय मैदानावरती. यावेळेस मात्र मयूर कदमला जेरबंद करण्यामध्ये यशस्वी होत आहे.
वादळ खारीकवाडा. नक्कीच मित्रांनो, वादळ आणले. पहिला बक्षीस पात्र संघ कोणता संघ ठरेल? आणि पहिला बक्षीस पात्र संघ ठरतोय वादळ खारीकवाडा. आपलं खूप खूप अभिनंदन. चला बजरंग लोहा, नवतरुण कारावी, मैदानाचा ताबा घ्या.
तर ओमकार मिस्त्री आपण इकडे व्यासपीठाकडे यायचं आहे. गणेश वाडकर यांच्यातनं असलेलं दोनशे रुपयाचं पारितोषिक आपण घेऊन जायचं आहे ओमकार मिस्त्री. तसेच खारीकवाडा संघाचा पियुष आपल्यासाठी राजू बेडेकर यांच्या इथनं खाराबोल यांच्या इथनं दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आपण देखील येऊन घेऊन जायचं आहे. आणि ओमकार मिस्त्री आपल्या आपल्यासाठी गणेश वाडकर यांच्या इथनं आलेला दोनशे रुपयाचं पारितोषिक आपण घेऊन यायचं आहे. करण्याचा मान मात्र आपण मिळवला. आपल्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. खरोखर एक आपण चांगला खेळ, एक चुरशीचा सामना आपण इथे खेळणार आहे. प्रेक्षकांची उत्कंठा वाढवली, प्रेक्षकांची मनं रिझवली. खरोखर धन्यवाद. मैदान क्रमांक एक साठी बजरंग रोड चला. मैदान क्रमांक एक साठी आपल्याला शेवटचं एक मिनिट. जय बजरंग रोहा वर्सेस नवतरुण कारावी, दोन्ही तेवढे तुल्यबळ संघ. पंचांच्या भूमिकेत प्रवीण कदम सर, अनिल राऊत सर. एक चांगली पंचांची भूमिका या दोन्ही पंचांच्या इथून आपल्याला पाहायला मिळाली. अभि पाटील. उरण संघ आपला एक प्रतिनिधी इथे तेवढंच तुल्यबळ खेळाडू. आणि आता मात्र पहिलीच एक चांगला घेरबंद मात्र चढाईपटूला करण्यात आला जय बजरंग रोहाच्या या क्षेत्ररक्षकाकडून. आणि पुन्हा एकदा आता मात्र चढाई पाहायला मिळते ती जय बजरंग रोहा संघाच्या या चढाईपटूकडून. सहा एक असं समीकरण. आता मात्र टिपण्याचा प्रयत्न मात्र होता, मात्र तो चांगला गुण मात्र टिपला तो जय बजरंग रोहा संघाच्या या चढाईपटूने. तर पुन्हा एकदा नवतरुण करावी संघाचा हा चढाईपटू गेलाय तो राज.
राज आणि राज असा रंगलेला सामना. पाहूया कोणत्या राजच्या संघात विजयश्री पडणार, कोणत्या राज संघाच्या पारड्यात विजयश्री पडणार, खरोखर पाहण्यासारखं असणार. श्रेयस पुन्हा एकदा जय बजरंग रोहा संघाचा चढाईपटू आणि खरोखर पुन्हा एकदा एक चांगली पकड ती नऊ तरुण करावी. संघ आपण एक चांगली झुंज दिली आणि आपण क्वार्टर फायनल पर्यंत मजल मारली. आमच्या मंडळाकडून आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि ते पुन्हा एकदा आठ नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू. सातास एक असे समीकरण, अर्थातच बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न मात्र खेळाडू नक्कीच करणार. आणि खरोखर नजर हटी दुर्घटना घटी असं झालं आणि मात्र क्षेत्ररक्षकाकडून एक चांगला गुण मात्र मिळवण्यात आला. तर मैदान क्रमांक दोन वर सुरू असणारा सामना टीबीएम करावी वर्सेस स्वयंभू भातसई. सोळा सात, सात सोळा असं समीकरण मैदान क्रमांक दोन वर मात्र आपल्या संघाला जास्तीत जास्त आघाडी मिळवून देण्याची. पाहूया कोणता संघ संधीचं सोनं करतोय हे मात्र तितकंच बघण्यासारखं असणार. मात्र चढाईपटूने कोणती पटू चांगली स्पर्धा, एक चांगलं आयोजन मात्र या मंडळाच्या वतीने इथे पाहायला मिळतंय. तर समालोचन समालोचन मात्र अलंकार मढवी याच्या माध्यमातून आपण ऐकायला अपेक्षा आहे. युट्यूबच्या माध्यमातून देखील आपण हे सामने घरबसल्या पाहू शकता. आणि आता मात्र एक चांगली पकड, मात्र दोन एक, एक चांगली पकड, सुपर टॅकल करण्याचा प्रयत्न. आता पुन्हा एकदा थर्ड रेड, अर्थातच करो या मरो. एक गुण आता तर कारावी संघाला मिळणार किंवा रोहा संघाला मिळणार हे मात्र निश्चित असणार. उद्या कोणता संघ गुणांची लूट करतोय हे मात्र तितकंच पाहण्यासारखं असणार. नऊ तरुण कारावी संघ हा संयम राखतोय की मात्र रोहा संघाला मात्र गुण प्राप्त करण्यात यश मात्र आलं.
त्याला प्रत्युत्तर दाखल आपल्याला पाहायला मिळतोय. पेण तालुक्याचा एक जबरदस्त असा खेळाडू, खऱ्या अर्थाने कोणत्याही क्षणी सामन्याला आपल्या बाजूला झुकवण्याची क्षमता, ताकद ज्या खेळाडूच्या अंगी आहे असा रोहित मोकल रिक्त हस्ते माघारी परतत असताना त्याला प्रत्युत्तर राज मोरे.
पुन्हा एकदा प्रत्युत्तर, ही देखील कोरी चढाई असेल जवळपास अशी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. बघा मित्रांनो, आपण या आधीच्या सामन्यामध्ये देखील पाहिलं, दुसऱ्या फेरीची लढत देत असताना देखील बजरंग रोहा संघाने एक आगळी वेगळी कामगिरी त्या ठिकाणी करून दाखवली होती. यावेळेस मात्र राज राज आणि राज. नक्कीच बघा मित्रांनो, मैदानामध्ये दहशतीचं आणि तराऱ्याचं सावट कायम ठेवताना बघायला मिळतोय Raj More, one of the best best and bestest player of the team Bajrang Roha आपल्याला बघायला मिळतोय. जबरदस्त कामगिरी. आता मात्र हा एकटा एकावडा खेळाडू मैदानामध्ये शिल्लक. सेमीफायनल साठी पात्र झालेला एक संघ आपल्याला मिळाला, अर्थातच वादळ खारीकवाडा. आणि हे दोन संघ मैदानामध्ये खेळत आहेत आणि यापुढील क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना मैदान क्रमांक दोन वर होईल. अर्थातच पांडवादेवी रायवाडी आणि धावीर रोहा. आता मात्र राहुल कोळी याच त्या ठिकाणी प्रचंड मेहनत, प्रचंड प्रयत्न. यावेळेस मात्र मध्य रेषा भेदत असताना सेंटीमीटरचा फरक या खेळाडूला नक्की जाणवेल. ही चढाई मित्र तुझी रात्रीची झोप बेचैन करेल. निश्चितच मित्रा, जर ही चढाई सक्सेसफुल झाली असती तर मात्र सामन्यामध्ये खूप मोठा बदल घडला असता, परंतु अजून देखील घडू शकतो. बघा नक्कीच आता हाच ठाण्या भाग, अर्थात ती कधी स्वार्थी विचारसरणी ठेवू नका, कारण समुद्र कधीच स्वतः पाणी पित नाही, वृक्ष कधी स्वतःसाठी सावली निर्माण करत नाही, फुलं कधी स्वतःसाठी कधी सुगंध दरवळत नाही. त्याच प्रकारे आपण जर कबड्डी सारखा खेळ खेळताय तर नक्कीच कधी स्वतःसाठी खेळू नका, कारण त्या संघाने तुम्हाला काय दिलंय हे पाहायला देखील विसरू नका.
ज्यांना वाटेल आलं ना ते रिटायरमेंट द्या, बाद झालं, नवीन घ्या. तर काय?
मध्यंतरानंतरची ही पहिली चढाई आपल्याला पाहायला मिळते. सुयश कानेकर एक जबरदस्त चढाई पाहत कोपरा रक्षक म्हणून आज हा खेळाडू निश्चितच साजलाय.
रसिकांच्या नजरा तोच हा राहुल कोळी यावेळी चढाईसाठी. जर ही चढाई सक्सेसफुल झाली तर मात्र गॅलरीच्या कानाकोपऱ्यातून टाळ्यांचा गजर बघायला मिळेल, परंतु नाही, एक जबरदस्त पकड त्या ठिकाणी सुशांत पाटीलच्या माध्यमातून केली जाते.
ए, आई मारली रे रे. लिपटी मारली रे.
यांच्यावर जबाबदारी एमटी रेड.
थर्ड अंपायर आला तो.
प्रत्युत्तर थर्ड रेड अर्थातच Raj More.
third umpire आला तो बघ. पंचांना कंटाळलो तो बघ.
Third raid Raj More, third raid Raj Patil, परंतु यावेळेस रोखला जातं.
हो पंच, पाकिट घ्या.
आता मात्र कारावी संघ देखील पूर्णतः तयारीनिशी मैदानामध्ये उतरला.
महेंद्र महेंद्र इकडे आला पाहिजे रे.
जशास तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे.
हा दे रे, एक दे.
मित्रांनो, नक्कीच कोणती गोष्ट आपल्याला सहज मिळत नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागतो.
नको चल.
क्योंकि लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना प्रखर निखरता है, हीरे पर जितनी धार लगे उतना खूबसूरत होता है.
ओ पंच, ओय.
सूरज जैसा बनना होगा तो सूरज जितना चलना भी होगा, नदियों सा आदम पाना होगा तो पर्वत छोड़ निकलना होगा.
ओ पंच,
और हम आदम के बेटे हैं, क्यों सोच रहे हैं रास्ता सरल होगा, जरूर जरूर सफल होगा. चला, सामना संपतोय.
असं हे चालू.
तिसरा बांधती पुकार मैदान क्रमांक दोन, पारबादेवी रायवाडी, धावी रोहा.
गांड.
त्वरित चला. क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना आणि आपला दुसरा सेमीफायनल्स मिळतोय.
अरे गाडीला बंद कर, मॅच दुसरी मॅच खेळू. बघायला होईल. उगा टाइमपास पाहिजे ती.
अर्थातच टीबीएम काराबी, आपलं देखील अभिनंदन असेल. धावी रोहा, पारबादेवी रायवाडी, चला मैदान क्रमांक दोन.
लाईव्हला दुसरं रेडर बोलतोय तो. रेड राणी नुसते. उगाच ना महेंद्र मारताय.
अडवला तर लक्ष आहे तुझा.